पडतो.
नाही.
हॅपी एनिवर्सरी दीदी आणि स्वप्निल.
पहिली का दुसरी?
पहिली पहिली पहिली.
किती मग?
तुम्हाला.
हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर आता पहा, आम्ही वावरून सगळे तयार झालोत, आम्हाला जायचं आहे नगरला. तर दीदीची एनिवर्सरी सरी 3 तारखेलाच झाली आहे, परंतु आम्ही लेट साजरी करतो आहे. आम्हाला काही अडचणींमुळे आम्ही ती साजरीच केली नव्हती, त्यासाठी मग आता आज निघालो आहे.
लावल्या सगळ्या.
सगळं लावलं, चल आवरलं ना?
कुलपाची चावी घ्यायची.
तुझं घेतलं का सगळं?
गुरुवारीच येतो मग आम्ही.
तर आलो आहे आम्ही दीदीच्या घरी. थोडा वेळ बसलो, गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर आता दीदी बनवत आहे पिझ्झा. मी काय तिची recipe डिटेलमध्ये शेअर नाही केली, परंतु तिने काय केलं, पिझ्झा बेस घेतला, त्यानंतर कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च असं सगळं काही कट करून घेतलं. आपण आपल्या घरात जेवढ्या भाज्या शिल्लक असतील त्या सगळ्या घ्यायच्या आहेत आणि का जर नसतील तरी पण चालतं, एवढ्या भाज्यांवर पण पिझ्झा खूप छान होतो. पहिला बेस अतिशय चांगला झाला, खायला पण खूप छान लागत होता. आपण जो बाहेरून ऑर्डर करून खातो त्यापेक्षा हा आपण घरच्या घरी तयार केलेला पिझ्झा खायला पण चांगला आणि पौष्टिक पण असतो. जर काही चटपटीत करून खायचं म्हटलं तर आपण असं काहीतरी घरात करून खाऊ शकतो. अगदी साधी आणि सिंपल पद्धतीने हा पिझ्झा दीदीने बनवला होता, परंतु खायला खरंच खूप टेस्टी झाला होता. तर पहा, आमची चालू आहे मस्त अशी पिझ्झा पार्टी. सगळ्यात जास्त पिझ्झा बबलूला भरपूर आवडला. तो असं कधी काही खात नाही, परंतु पिझ्झा चांगला झाल्यामुळे त्याने पण पिझ्झा भरपूर खाल्ला.
तर पहा आता आम्हाला करायची होती दीदीची एनिवर्सरी साजरी. त्या दोघांची पहिली एनिवर्सरी होती, परंतु आम्हाला सुतक असल्यामुळं आम्ही काही गेलो नव्हतो. म्हणलं चला जाऊ द्या, आपण नंतर सेलिब्रेट करूया थोडंसं. त्यांनी त्यांची केक कापून केली होती, परंतु आता आमची वाट पाहत होते, म्हणजे तुम्ही आल्यावर सगळे म्हणजे एन्जॉय करू थोडंसं. पिझ्झा पार्टी झाल्यानंतर दीदीनी आणि स्वप्नीलने आवरून घेतलं त्यांचं थोडंसं, आणि दीदीने घरीच केक बनवला होता, तोच केक आम्ही इथे कापला. मस्त असं त्या दोघांना आम्ही ओवाळून घेतलं आणि त्यांना पहिल्या ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. हे सेलिब्रेशन आम्ही घरातल्या घरातच केलं, जास्त काही कुणाला बोलवलेलं नव्हतं.
तर पहा, केक कापला, त्यानंतर त्यांचं गिफ्ट दिलं, ताईंनी त्यांनी दिलं, आम्ही पण त्यांचं गिफ्ट त्यांना दिलं. केक आणि पिझ्झा खाऊनच पोट भरलेलं होतं, परंतु आता थोडंसं जेवण पण करायचं होतं. तर जेवणासाठी आम्हाला जायचं होतं बाहेर, त्यामुळे सगळ्यांनीच आवरलेलं होतं. चला आता दीदी, बबलू आणि स्वप्निल बसले एका गाडीत आणि मग आम्ही चौघं बसलो आमच्या गाडीमध्ये. ते दोघं, ते तिघं आधी गेले पुढं, त्यानंतर आम्ही पण निघालो मागून.
नाव शेजारीच हे सांग ना आपल्याला काही वाचमी.
काय
स्वरा लय शांत आहे.
किती लांब आहे?
हा, 5
तर पहा, आता आलो आहे आम्ही हॉटेलमध्ये, परंतु आधी सगळ्यांनी फोटो काढून घेतले. आम्ही दोघींनी पण फोटो काढून घेतले. आम्हाला फोटो काढूस तोपर्यंत सगळे गेले होते आतमध्ये. फोटो काढून झाले, त्यानंतर मग आम्ही दोघी पण गेलो आतमध्ये. दीपा, घेऊ ना, घेऊ ना.
इकडे गेले ते, इकडे गेले.
हा, आज ओके.
त्यांना द्यायला ते.
माणसाला.
तर चला, झाली दीदीची एनिवर्सरी साजरी. बरोबर 3 तारखेला तिच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं होतं. पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच, आम्हाला सुतक पडलेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला एनिवर्सरी साजरा करता नाही आली. त्यामुळे ही आम्ही सुतक पेटल्यानंतरची एनिवर्सरी तिची साजरी केली. जेवण वगैरे झाले. त्यानंतर आता आम्हाला निघायचं होतं घरी यायला, कारण 10 10:30 वाजून गेलेले होते, भरपूर उशीर झालेला होता. त्यामुळे आम्ही हॉटेलमधूनच घरी यायला निघालो. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.